संक्रांतीचा सण आला की घराघरात हळदी कुंकू केलं जातं. आता तर अगदी सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकवाचे कार्यक्रम केले जातात. त्यामुळे संक्रांतीचा सण जवळ आला की हळदी कुंकू करण्यासाठी सर्व महिला सज्ज झालेल्या असतात. कारण या निमित्ताने नवीन वर्षाचं सेलिब्रेशन, हळदी कुंकवाचे कार्यक्रम, महिलांसाठी नटण्या मुरडण्याची हौस ही भागवता येते. आणि अशा कार्यक्रमासाठी ना स्त्रिया या नेहमीच उत्सुक असतात. आणि या हळदी कुंकाबरोबरच प्रत्येक ठिकाणी वाण देण्याची सुद्धा पद्धत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला वाण का देतात, वाण दिल्याने काय होते आणि वाणामध्ये आपण कोणत्या वस्तू दिल्या पाहिजेत, त्याबरोबरच कोणत्या वस्तू आपल्याला देणं कटाक्षाने टाळायचं आहे. अगदी 5 रुपयांपासून ते 100 रुपयांपर्यंत अत्यंत उपयोगी वाण तुम्ही कसं देऊ शकता याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम तुम्ही कधीही करू शकता. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्यासाठी बोलावता येतं. आता या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाण काय द्यायचं, तर त्यासाठी तुमचं बजेट किती रुपयांचं आहे, आपण किती रुपयांपर्यंत वस्तू देऊ शकतो हे आधी आपण ठरवायचं. वाण घेताना मुख्य करून आपल्याला कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत, वाण देत असताना ते कशा पद्धतीचं असावं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकतर ते उपयुक्त असावं, उपयोगी असावं. कारण वाण देण्यामागचा उद्देशच असा असतो की त्या दिवशी दान केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, पुण्य मिळतं. कारण आपण ऐकलं असेल बघा, संक्रांतीला पवित्र नद्यांमध्ये स्नान आणि दानाचं खूप मोठं महत्त्व आहे. आणि आपण हळदी कुंकाच्या निमित्ताने सुवासिनींना काही छोट्या छोट्या भेटवस्तू देतो, तर एक प्रकारचं ते दानच आहे आणि त्यामुळे आपल्याला पुण्य मिळू शकतं. फक्त सुवासिनींना आपण जी वस्तू दान करतोय तर ती वस्तू तितकीच उपयोगी असावी, त्या वस्तूंमुळे कुठल्याही प्रकारची हानी होत नसावी, या गोष्टींची काळजी घेऊनच आपण वाण निवडायचं आहे. एकतर या दिवशी आपल्याकडून छोटंसं का होईना दान घडतं, त्याबरोबरच दिल्याने वृद्धी होते, वाढ होते असं आपण मानतो. त्यामुळे द्यायचेच आहे, द्यावे लागते म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी स्त्रियांना बोलावून द्या, पण चांगली, वापरातली आणि उपयोगी ठरेल अशी वस्तू द्या. आता ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा ज्या मुलींची पहिलीच संक्रांत आहे तर त्यांनी मात्र पहिल्या वर्षी हळदी कुंकाची डबी किंवा हळदी कुंकवाचा करंडाच द्यायचा असतो. फक्त लक्षात ठेवा, त्या हळदी कुंकवाच्या डबीमध्ये किंवा करंड्यामध्ये थोडंसं का होईना हळदी कुंकू भरून द्या, ते रिकामं देऊ नका. काही ठिकाणी अशी पण पद्धत आहे बघा, वाणामध्ये पहिल्या वर्षी हळदी कुंकू, दुसऱ्या वर्षी बांगड्या, तिसऱ्या वर्षी कंगवा, आरसा, चौथ्या वर्षी खिचडी, पाचव्या वर्षी नारळ लुटले जातात. पण एवढं काही शक्य नसेल तर पहिल्या वर्षी मात्र हळदी कुंकाचीच डबी द्या आणि बाकी वर्ष आपण आपल्या मर्जीनुसार, आपल्या आवडीनुसार देऊ शकतो. कारण 5 वर्ष अशा शृंगाराच्या वस्तू द्यायचं म्हटलं तर कसं होतं माहितीये का, शृंगारामध्ये काय येतं, आरसा, टिकली, बांगड्या, कंगवा, नेलपेंट, आता बघा, समजा आपण टिकलीचं पॉकेट लुटलं आणि प्रत्येक स्त्रिया ह्या वेगळ्या टिकल्या लावत असतात आणि आपण दिलेली टिकली प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही, कारण प्रत्येकीची चॉईस असते की मला काय आवडतंय किंवा मला काय वापरायचंय. त्यामुळे अशा वस्तूंचा वापर होत नाही आणि त्या वस्तू पडून राहतात, अगदी कचऱ्यामध्ये पण टाकता येत नाही, कारण ते वाण म्हणून आपल्याला दिलेलं असतं ना, त्यामुळे ती वस्तू तशीच पडून राहते. त्याबरोबरच नेलपेंट जरी आपण वाण म्हणून देण्यासाठी घेतली तरी प्रत्येक स्त्रीला आवडेलच असं नाही, कोणाला तो कलर आवडणार नाही किंवा कोणाला तो आपण ज्या क्वालिटीचे नेलपेंट घेतली आहे ते आवडणार नाही. अशा प्रत्येकाच्या चॉईस असतात, त्यामुळे आपण शक्यतो अशा वस्तू घेऊच नये. अनेक स्त्रियांना बांगड्यासुद्धा वाण म्हणून देण्याची आवड आहे बघा, पण बांगड्या तर अजिबातच घेऊ नका, कारण प्रत्येक स्त्रियांची हाताची साईज ही वेगवेगळी असते, प्रत्येकाची चॉईस असते. आपण जरी त्या बांगड्या घेतल्या आणि त्यांना त्या नाहीच बसल्या किंवा नाहीच आवडल्या तरी त्यासुद्धा पडून राहणार, त्यांचा काहीही उपयोग होणार नाही. साईज लहान मोठी असू शकते. त्यामुळे अशा शृंगाराच्या वस्तूंऐवजी तुम्ही एखादी चांगली वापरात येणारी वस्तू द्या, जसे की तुम्ही एखादे रोपटे देऊ शकता, मग ते गुलाबाचं असेल, तुळशीचं असेल. उलट त्या मैत्रिणींच्या कायम लक्षात राहील, त्याची जर चांगली वाढ होईल तर त्यांच्या नक्कीच नेहमी लक्षात राहील की मला हे रोपटं हिने दिलं होतं म्हणून. तेवढं शक्य नसेल तर तुम्ही किचनमधली पण एखादी वस्तू देऊ शकता. तुम्ही छोट्याशा स्टीलच्या वाट्या पण देऊ शकता, ज्याचा करून आपल्याला किचनमध्ये वापर होऊ शकतो. चमचे देऊ शकता, त्याचा पण वापर आपल्याला नक्कीच होऊ शकतो, पण स्टीलचे चमचे द्या. त्याबरोबरच तुम्ही सेफ्टी पिन सुद्धा कलरमध्ये आता अवेलेबल आहेत, त्या पण देऊ शकता, कारण स्त्रियांना बघा साडी नेसायची म्हणलं की बऱ्याच पिना लागतात आणि त्यासुद्धा त्यांना खूपच उपयोगी पडतील. त्याबरोबरच खड्या मसाल्यांचे 10 रुपयाचे पॅकेटसुद्धा मिळतात बघा, खडा मसाला 10 रुपयाची पुडी ती देऊ शकता, किंवा इतर सुहाना, एव्हरेस्ट मसाले किंवा तुम्हाला जे आवडतील ते मसाल्यांचे पॅकेट पण देऊ शकता. तसेच बघा 10 रुपयांची वस्तू सांगायचं झालं तर तुम्ही रांगोळीचे पुडे देऊ शकता. अगदी रांगोळी 1 किलो 10 रुपयाला येते, किंवा कलरमध्ये पण तुम्ही रांगोळीच्या पुड्या देऊ शकता. त्याबरोबर रुमाल देऊ शकता. 10 रुपयाची चहाची पुडी, साखरेची पुडी, पॉन्ड्सचा पावडर डबा, मसाल्यांच्या पुड्या, बिस्किट पुडे, मॅगीचे पुडे, गुळाची ढेप, भांड्याचा साबण, भांड्याचा स्क्रबर, अगरबत्ती किंवा एखादी कापडी पिशवी अशा वस्तू तुम्हाला 10 रुपयांमध्ये मिळून जातील. ह्या वस्तूंना अगदी कमी बजेटमध्ये स्वस्त आहेत, फक्त 10 रुपयांमध्ये तुम्हाला हे पाउचेस मिळून जातील आणि त्या उपयोगी पडणाऱ्या आहेत महत्त्वाचं म्हणजे. त्याबरोबरच तुम्हाला अजून काही चांगलं द्यायचं असेल तर तुम्ही पितळेचे छोटे दिवे देऊ शकता, लाकडी चमचे देऊ शकता, स्टीलचे मोठे मोठे बाऊल देऊ शकता. प्लास्टिकचा वापर शक्यतो टाळा. स्टीलची चहाची गाळणी किंवा चिनी मातीच्या बरण्या तुम्ही देऊ शकता, एखादी पर्स देऊ शकता, शेवयांची पाकिटं देऊ शकता, रेसिपी बुक देऊ शकता, डायरी देऊ शकता, ब्लाऊज पीस. त्याबरोबरच देवांसाठी आता छोट्या छोट्या मोत्यांच्या माळा आल्या आहेत, त्याही चालतील. या दिवशी गूळही दान केलेला चांगला असतो, त्यामुळे गुळाची पाव किलोची ढेप अगदी 10 ते 12 रुपयांना येते.
किंवा तुम्ही अर्धा किलोची पण देऊ शकता. त्याबरोबर अनेक जणांना अशा पण प्रकारचे वाण देतात की जसे की कडधान्य, डाळ, रवा, साखर, पोहे, शेवयांची पाकिटं, मिक्स ड्रायफ्रूट्सचे छोटे पॅक्स, नारळ, डेकोरेटिव्ह वस्तू, त्याबरोबरच अंगाचा साबण, शॅम्पू अशा पण वस्तू देऊ नका, कारण कोण कोणत्या वस्तू वापरते हे आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे त्या वस्तू पण पडून राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा वस्तूंऐवजी तुम्ही मी सांगितलेल्या वस्तू देऊ शकता. तसेच कटाक्षाने वापरून संपेल अशी वस्तू म्हटलं तर तुम्ही कोलगेटची छोटी 10 रुपयांची सुद्धा पेस्ट देऊ शकता. तसेच आपण देवांच्या सुद्धा काही जर वस्तू दिल्या तर ईश्वराशी अनुसंधान साधले जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळते. सात्विक वाण देणे हा धर्म प्रसारच असून त्यामुळे ईश्वर कृपाही आपल्यावरती होते. एखादी पर्स, डिझायनर पिशवी, किचन टॉवेल, नॅपकिन अशा वस्तू जर आपण दिल्या तर त्याचा पुढच्याला उपयोग होईल. तुम्ही हळदी कुंकासाठी कमी स्त्रियांना बोलवा, पण चांगल्यातली चांगली वापरात येणारी वस्तू द्या. मात्र तुम्ही प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात देऊ नका, कारण प्लॅस्टिक हे तर आपण कमी प्रमाणात वापरलंच पाहिजे. जर एखादी प्लॅस्टिकची वाटी जर आपण दिली तर त्याचा बघा जास्त वापर होणार नाही आणि गरम पदार्थ तर आपण त्यामध्ये नाहीच काढले पाहिजेत जरी वाटी वगैरे दिली तर, त्यामुळे त्याचा वापर होत नाही आणि कचऱ्यातही टाकू शकत नाही ते वाण असतं म्हणून. तसेच यूज अँड थ्रोच्या वस्तू पण देऊ नका, त्यापेक्षा काहीतरी थॉटफुल वस्तू द्या, जसे की एखादं रोपटं वगैरे. त्याबरोबरच तुम्ही सुरी किंवा स्लायसर, कात्री अशा धारदार वस्तू पण अजिबात देऊ नका. त्याबरोबरच कुठल्याही प्रकारची हानी होईल अशा वस्तूसुद्धा वाणामध्ये अजिबात देऊ नका. मी आता ज्या काही वस्तू सांगितल्या त्यापैकी तुमच्या बजेटमध्ये ज्या कोणत्या वस्तू बसतील त्या देण्याचा प्रयत्न करा की ज्याचा पुढच्या व्यक्तीला उपयोग होईल. तुम्ही या वस्तू आधीच आणून ठेवू शकता. आणि हो, तुम्ही यावर्षी वाणामध्ये सुवासिनींना कोणत्या भेटवस्तू देणार आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या अन्वीज मराठी कॉर्नर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.